नमस्कार, मी श्वेता, Swami Anubhuti या आपल्या युट्युब मराठी चॅनलमध्ये मी श्वेता पारखे, एक वास्तू सल्लागार आणि न्यूमरोलॉजिस्ट, तुमचं मनापासून स्वागत करते. निशंक हो रे मना, निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे मना रे. अतर्क्य अवधूत है स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. का म्हटले असं? अशक्य ही शक्य करतील स्वामी असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा ते खरं आहे, शाश्वत आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. स्वामींची मी उपासना करते आणि स्वामी हे कार्य नक्कीच पूर्ण करतील हा माझा विश्वास आहे. तो इतका अटळ असला पाहिजे की स्वामींच्या पुढे जाऊन पुन्हा मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका आली नाही पाहिजे. तर तुम्ही पूर्ण समर्पण दिलंय असं म्हटलं जातं. जेव्हा गुरु एखादी गोष्ट आपल्याला सांगतो त्यावेळेस डोळे झाकून त्या गोष्टीवर विश्वास ठेवून तुम्हाला पाऊल उचलायचं आहे. जर एखादी गोष्ट तुम्हाला गुरुने करायला सांगितली आहे किंवा ही गोष्ट करू नको असं सांगितलं जातं त्यावेळेस ती गोष्ट तुमच्यासाठी योग्य असते किंवा अगदी तुमच्यासाठी ती अयोग्य असते. तर त्यासाठी गुरु ते करू नका असं सांगतात. त्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवून हे असं का झालं, असं का व्हावं या सगळ्या गोष्टींमध्ये न पडता गुरुवर संपूर्ण विश्वास ज्याचा असतो त्यालाच गुरु साथ देतात. तर निशंक हो मनारे, तुमच्या मनाला अगदी निशंक व्हायला सांगायचं आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारच्या शंका तुमच्या मनामध्ये येता कामा नयेत. निर्भय हो मनारे म्हणजे तुमचं मन हे निर्भय व्हायला पाहिजे. कोणत्याही प्रकारची भीती तुमच्या मनात नसली पाहिजे. कारण जेव्हा आपण तारक मंत्र हा म्हणत असतो त्यावेळेस भावना फक्त हीच हवी की मी माझे स्वामी आहेत आणि ते माझ्यासाठी जे काही करणार आहेत ते योग्य करणार आहेत आणि मी याच्यामुळे पूर्णपणे समाधानी आहे आणि स्वामींना समर्पण केलेलं आहे. हे जेव्हा तुमच्या मनात ठाम येतं त्यावेळेस तुमची कामं व्हायला सुरुवात होते आणि तुम्हाला स्वामी मदत करतात. जो कोणी स्वतः स्वतःची मदत करतो स्वामी त्यालाच मदत करतात हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे तारक मंत्र म्हणताना प्रत्येक शब्दाचा अर्थ काय आहे, स्वामींना या मंत्रामध्ये नक्की काय सांगायचं आहे, या मंत्रामध्ये किंवा हा मंत्र म्हणतानाच प्रत्येकाला आपल्या प्रश्नाचं उत्तर तिथेच सापडतं, फक्त ते शोधता आलं पाहिजे. इतकंच काय ते आपल्याला आपलं डोकं लावायचं असतं. त्यामुळे हे मंत्र म्हणताना तुम्हाला अगदी मनापासून म्हणायचं आहे, प्रत्येक शब्दाचा अर्थ जाणून घेऊन म्हणायचा आहे.
खूप सारे लोक याचं पारायण किंवा पाठ सुद्धा करतात. स्वामी तारक मंत्राची उपासना करणं म्हणजे हे मंत्र किंवा हे तारक मंत्र तुम्हाला 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा म्हणजे पूर्ण माळ असं घेऊन याचं तीर्थ बनवून ते पाणी सुद्धा प्यायचं असतं किंवा तुमच्या घरामध्ये ते शिंपडायचं असतं. जर कुणी आजारी असेल तर तुम्ही त्या व्यक्तीसाठी जर ते करत असाल तर त्याला ते प्यायला द्यायचं असतं. तर अशी तारक मंत्राची सेवा असते. खूप लोक एखाद्या ठराविक कारणासाठी ही सेवा करत असतात. जर तुम्हाला असं नाही जमलं तर तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये ही उपासना नक्कीच घेऊ शकता. स्वामी तारक मंत्र म्हटल्याने एक प्रकारची दिवसभर आपल्याला ऊर्जा जाणवते, आपण खूप पॉझिटिव्ह राहतो, सकारात्मक विचार करायला लागतो. कोणत्याही गोष्टी जेव्हा आपल्या समोर येतात तेव्हा आपल्याला त्याच्यावर मार्ग देखील सापडतो आणि आपण नेहमी त्यामुळे काय होतं, आपण नेहमी ताजंतवाने आणि उत्साही राहतो आणि आपल्या मनामध्ये सतत शंकांचं जाळं, खूप साऱ्या प्रश्नांचं ताणतणाव हे राहत नाही. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळत जातं आणि आपलं जे डेली रुटीन आहे ते प्रॉपर फॉलो होत जातं. त्यामुळे हे दररोज जेव्हा तुम्ही म्हणाल तेव्हा तुमच्या शरीरामध्ये एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते, कंपन निर्माण होतात, पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होतात आणि हे आपल्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर तारक मंत्र नित्यसेवेच्या जी तुमची नित्यसेवा आहे ती उपासना आहे त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता आणि स्वामी नामस्मरण तुम्हाला दररोज करायचंय. तर ही तारक मंत्राची एक बाजू झाली. म्हणजे दररोज करणाऱ्या लोकांसाठी कोणतंही बंधन नसतं, पण जर तुम्हाला सेवा करायची असेल तर कोणती सेवा कधी करायची आहे, तारक मंत्र किती वेळा आणि कोणत्या स्तोत्र आणि किंवा कोणत्या मंत्रांच्या जोडीने तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल आणि जर तुम्हाला तुमच्या पर्टिक्युलर प्रॉब्लेमसाठी तारक मंत्राची सुरुवात कधीपासून करायची आहे, कशा प्रकारे करायची आहे हे जाणून घ्यायचं असेल तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि त्याच्यामध्ये मला तुम्ही विचारलं तर मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल. कारण तारक मंत्र हा इतका प्रभावी मंत्र आहे, त्याची सुरुवात कशी करायची, त्याचे कोणते नियम पाळायचे हे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगू शकेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून कळवा. तारक मंत्र जेव्हा मी लोकांना सांगत असते किंवा या लोकांना मी त्याची सेवा देत असते तेव्हा त्याचा खूप छान आणि पॉझिटिव्ह फीडबॅक मला येत असतात. तुम्हीही हे नक्कीच करून बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून कळवा. आपलं हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.